Republican party of India Pune जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांना आदर्श समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. बहुजन भूमी संघटना व माहिती अधिकार, मानव हक्क, दक्ष पोलीस, पत्रकार सहकार सेना, छत्रपती शेतकरी सेना, कोकण फर्स्ट लाईट फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने महिला दिनानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी, पुणे येथे पुणे जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संस्थेचे कैलासदादा पठारे, रशीदभाई पठाण, विशाल पवार साहेब, बाळूभाऊ डावरे, विवेक पवार साहेब यांच्या आयोजनात व राजेश बर्डे वेसावकर, प्रसिद्ध कोळी गीतकार यांच्या अध्यक्षतेखाली व अभिनेते विकास थोरात, फेम रात्रीच खेळ चाले, पल्लवी पाटील, अध्यक्ष, ज्युपिटर स्कूल, सगाईताई नायर, मानव अधिकार समिती, अभिनेत्री रिया वाघ, ॲडव्होकेट दानिश पठाण, कायदेतज्ञ इरफान शेख, दावत ग्रुप पुणे यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांना आदर्श समाजभूषण 2025 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यासमयी त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा शेकडो लोकांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला आणि त्यांच्या कार्याचा गुणगौरव करण्यात आला आणि इथून पुढे त्यांच्या हस्ते अजून समाजातील तळागाळातील गोरगरिबांची सेवा घडो असे समस्त प्रमुख पाहुण्यांच्या माध्यमातून त्यांना शुभ आशीर्वाद देण्यात आले. त्यासमयी शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. अशा अनेक राष्ट्रीय, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय व स्थानिक पुरस्काराने सन्मानित असणारे समाजभूषण सचिन भाऊ खरात यांना आदर्श समाजभूषण सचिन भाऊ खरात यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे समाजातील व परिसरातील लोकांकडून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.